लढा रे तू, लढा रे तू.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. नेहमी कृषी सल्लागार आपल्याला मायकोरायझा वापरण्याचा सल्ला आपल्या शेतीमध्ये देत असतात. मायकोरायझा ही एक बुरशी आहे. अं, तर जनरली आपण शंभर ग्रॅम मध्ये जे वापरतो ते व्हेसिक्युलर अर्बॅस्क्युलर मायकोरायझा असतो. हा मायकोरायझा म्हणजे ही बुरशी आहे जी मुळांच्या कक्षेत आपलं नेटवर्क तयार करते आणि त्यामुळे काय होतं तर जे अन्नद्रव्य मुळांना उपलब्ध होत नाहीत असे अन्नद्रव्य ती अ, उपलब्ध करून देण्याचं काम करते. हे मुळं, झाडाची मुळं आणि मायकोरायझा एकामेकावर डिपेंड असतात, त्याच्यामुळे अ, ते एकामेकांना सहाय्य करत असतात. दुसरी गोष्ट म्हणजे जो जम- ताण आहे तो ताण सहन करण्याची झाडांना ताकद हा मायकोरायझा देतो. तसेच ज्या इतर बुरश्या आहेत त्या इतर बुरशांना सुद्धा हा कंट्रोल करतो. तर आपण अ, शेतीमध्ये मायकोरायझा टाटाचा रॅली गोल्ड आहे किंवा मेघमनीचा मे, मेगा मायकोर आहे, एक मायकोरायझा वापरू शकता. हे चांगल्या दर्जाचे मायकोरायझा मार्केटमध्ये आहेत किंवा इतरही कोणत्या कंपनीचा आपण मायकोरायझा वापरू शकता. अ, मायकोरायझामुळे काय होतं तर जमिनीचे अन्नद्रव्य चांगल्या प्रकारे उचलले जातात आणि मोठ्या प्रमाणात जमिनीतील फॉस्फरस हा उचलण्याचं काम मायकोरायझा करत असतो. त्या फॉस्फरस उचलल्यामुळे झाडाची वाढ चांगल्या प्रकारे होते. आपण मायकोरायझाचा वापर करून चांगलं उत्पादन घेऊ शकतो. धन्यवाद.